जर तुम्हाला भाजीला कुठला कंटाळा आला असेल, संध्याकाळच्या वेळेस, थंडीच्या वेळेस, दिवसामध्ये गरम गरम काहीतरी खाऊशी वाटत असेल आणि चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे पटदिशी होणारा रसम राईस करून खाऊ शकता. आपण साहित्य बघून घेऊया. आपण जी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, आपण हे इंद्रायणी राईस घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने आपण 2 वाटी तूर डाळ घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 हिरव्या मिरच्याचे आपण एकाचे 2 खाप करून घेतलेले आहेत आणि बारीक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आपण आता फोडणीसाठी लागणारे मसाले बघून घेऊया. जिरं घ्यायचं आहे आपण, त्यानंतर मोहरी, मिरची पावडर, हळद, थोडासा गूळ, मीठ आणि आलं लसूण पेस्ट. आपण ह्यामध्ये हे इंद्रायणी राईस जे आपण एक वाटी घेतलं होतं ते टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये जे 2 वाटी आपण तूर डाळ घेतली होती ती मिक्स करून घेऊया आणि आपण हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आपण ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. अशा प्रकारे आपलं आता हे डाळ आणि जे तांदूळ आपण शिजवले होते ते व्यवस्थित शिजून झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकू, चमचा मोहरी टाकून घेऊया. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया बारीक चिरलेला. पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे, तो फक्त थोडासा कच्चापणा त्याचा जाऊ द्यायचा आहे आपल्याला, शिजवायचा आहे 2 मिनिटं फक्त. टोमॅटो टाकून घेऊया. जे आपण मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकून घेऊया. ते आपण मसाले ॲड करू. हळद घेऊ आपण अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा घ्यायचा आहे आपण, धनिया पावडर घ्यायची अर्धा चमचा आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मी 1 चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता मीठ घ्यायचे चवीपुरतं, पण थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे. आपलं लसूण 1 चमचा पेस्ट टाकायची. आता हे आपण सगळं एकत्र करून घ्यायचे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट अजून टाकू शकता. बघू शकता मसाला आपला किती व्यवस्थित परतला गेला आहे. आता आपण त्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ जे शिजवलेलं मिश्रण आहे ते आपण टाकून घेऊया. तर तुम्ही ह्याच्यामध्ये हे जरा पातळच छान लागतं चमच्याने खाण्यासाठी, त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. मध्ये जे आपण डाळ शिजवलेलं पाणी होतं तेच ॲड केलेलं आहे, एक्स्ट्रा पाणी नाही टाकलेलं. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की आपल्याला अजून ह्याच्यामध्ये पाणी हवं आहे, हे खूप घट्ट झाले, कारण की जसं ह्याला उकळी येईल तसं तसं हे घट्ट होत राहील. तर तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता, गार पाणी नाही ॲड करायचे. ह्याला छान उकळी येऊन देऊया. ह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आता आपण.
हे पहा, अशा प्रकारे आपला आता रसम राईस खाण्यासाठी तयार आहे. आता हा आपण काढून घेऊया. प्रकारे आपला रसम राईस खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर लोणचं, पापड किंवा कांदा असं कुठलंही सॅलेड म्हणून खाऊ शकता किंवा हा नुसताही खाण्यासाठी खूप छान लागतो.